समाजाला काय संदेश द्याल आजच्या जनजाती चेतना परिषदच्या निमित्ताने?
आज माझा आदिवासी समाज कुठंतरी भरकटत चालला होता आणि आज माझ्या वतीने मला असं वाटतं, मी जसं आध्यात्मिक क्षेत्र शैश शैक्षणिक क्षेत्रामध्ये जसं मी कार्यरत आहे, तसं मला असं वाटतं की दीडशे वर्षापूर्वी भगवान बिरसा मुंडा यांनी खूप मोठा संघर्ष करून माझ्या जातीला, माझ्या समाजाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. तशीच माझी इच्छा आहे की सगळ्यांनीच आपल्या स्वतःचा शिक्षणाचा पाया मजबूत करून संविधानाचा अधिकार घेऊन आणि उच्च शिक्षित व्हावं आणि ज्या पाडे आहेत, जी गावं आहेत, जो माझा समाज आहे, ज्या समाजाला लोक दुर्लक्षित म्हणतात, लोक वेगवेगळ्या पद्धतीने हिनवून बोलतात, मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष सांगावंसं वाटतं की जशी मी अध्यात्माकडे वळले शिक्षण घेऊन, तसं सगळ्यांनी अध्यात्म पण करावं आणि जातीसाठी काहीतरी उच्चांक गाठावा, ही माझी इच्छा आहे.
समाजाचा हिंदू धर्मामध्ये सन्मान केला गेला नाही असा आरोप केला जातो, व याचं तथ्य काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, सन्मान मला असं वाटतं पहिल्यापासून सन्माननीय माझी जात आहे, समाज आहे माझा आदिवासी समाज हा पूर्वीपासून सन्माननीय आहे. आता अनेक राजकीय लोक असे काही म्हणत असतील की सन्मान केला नाही, पूर्वीपासून आहे समाज, फक्त एवढंच आहे अशिक्षित असल्याकारणाने त्यांच्यापर्यंत या गोष्टी काही गेल्या नाही, त्यांनी संविधानाकडे कधी बघितलं नाही, म्हणून या पुराव्याची मी या गोष्टीचं मी खंडन करते. राष्ट्र प्रथमच पाहिजे सर. राष्ट्राची राष्ट्रासाठी खूप माझा समाज झगडलेला आहे. राष्ट्रासाठीच स्वतःचा विचार कधी माझ्या जातीने माझ्या समाजाने केला नाही. भगवान बिरसा मुंडा, राणी दुर्गावती यांनी कधीच स्वतःचा विचार केला नाही, राष्ट्राचाच विचार केला. आणि आज आम्हीही राष्ट्राचाच विचार करून संविधानात्मक आम्ही राजकीय असो कुठल्याही गोष्टी असो, पण संविधानाच्याच योगाने आम्ही चालतो, म्हणून राष्ट्र महत्त्वाचं हो वाटतं ना, कारण त्यांच्यापर्यंत बऱ्याच गोष्टी गेल्या नाही. धर्मांतर करण्याचा हा जो विषय सर, तर त्यांना फक्त एक दोन पैशाचा आमिष दाखवतात गरीब लोकांना की आम्ही तुम्हाला काहीतरी देतो म्हणून धर्मांतर करतायत, आणि ते धर्मांतर केलं नाही पाहिजे माझ्या समाजाने. ही माझी पुरेपूर्ण माझं पूर्ण आमची जी टीम आहे त्याच्यासाठी आम्ही कार्य करत आहोत.
ठीक.